सद्गुरुकृपेने आणि साधकाच्या प्रयत्नाने जर एखाद्या अभ्यासू साधकाच्या जाणीवेला स्वस्वरूपाचा अनुभव आला व त्याची जाणीव स्वरूपाकार झाली व अशी स्वरूपाकार झालेली जाणीव जेव्हा प्रस्तुतचा देह सोडून नवीन मनुष्य देह धारण करते तेव्हा नवीन मनुष्य देह देह धारण करण्याच्या प्रक्रियेमध्ये अगोदरच स्वरूपाकार झालेली जाणीव पुन्हा आपल्या स्वस्वरूपाला विसरते का? मरून पाहिल्यानंतर कळेल. कारण मेल्यानंतर पुन्हा कुठे प्रगट होतं कुठे कळतं. <laughs> पण शास्त्र सांगतं. आता शास्त्र काय सांगतं, ज्या क्षणी देह ही जाणीव जाणीव हे देह सोडते त्या क्षणी तिच्याकडे जी स्मरण असतं, जी भावना असते, धारणा असते, वासना असते, त्या अंगाने दुसरा जन्म होतो. वासनेच्या संग दुसरा जन्म असं शास्त्र सांगतं. तुम्ही म्हणा पुरावा काय? पुरावा काय नाही. <laughs> विश्वास ठेवा का ठेवू नका, सत्कर्म करा, पुढचा जन्म होईल त्या होईल, बघू. पुढच्या जन्मी तुम्ही काय केलं तुम्हाला आठवतं का? मग आपण पुढच्या जन्मात कसं आठवणार? कारण हे परमेश्वराच्या कडचं रहस्य आहे, नाही आठवत ते चांगलं आहे. महाराज नेहमी म्हणतात, काय म्हणायचे, गेल्या जन्माची बायका मुलं आणि ह्या जन्माची बायका मुलं, काय केलं असतं, पळून गेला, सारे बा नको झालं असतं ना, आठवत नाही ते बरं ना. पुरुषाच्या बाबतीत ते स्त्रीच्या बाबतीत, गेल्या जन्मीचा नवरा आणि दुसऱ्या जन्मीचा नवरा, पुढे आला, काय करायचं? अरे म्हणून जन्म जन्म मरण आहे माहिती आपल्याला, ज्याचा पुरावा देता येत नाही त्याबद्दल काही बोलू नाही, त्याची चिंता करू नका, आपोआप चांगला होईल, काळजी करायचं नाही. शास्त्र म्हणते त्याप्रमाणे फक्त लक्षात ठेवायचं, आपण आपल्या त्या स्मरणात राहू. आपल्या ठिकाणी चांगली व्हायब्रेशन म्हणजे स्पंदनं आपण इतरांना संभ्रमित करू शकतो का? समजा एखादी आजारी व्यक्ती असेल तर तिथे ते कार्यरत होते का? त्याचं उत्तर हो असं आहे. पण आपल्या ठिकाणची व्हायब्रेशन्स म्हणजे कसं असतं मी तुम्ही सांगतो. हाय व्होल्टेजची ज्या इलेक्ट्रिसिटी असते ती जेव्हा डिस्ट्रीब्यूट होते ते ती समोरच्या त्या ठिकाणी सतत सगळीकडे जास्तीत जास्त लेवलला पसरते. हाय व्होल्ट वॉटचा बल्ब आहे, शंभर वॉटचा बल्ब आहे, त्याचा प्रकाश कसा सगळीकडे पसरतो, चाळीस वॉटचा प्रकाश कमी पडतो. तसंच तुमच्या ठिकाणी ही स्पंदनं किती वॉटची आहेत त्याच्यावर समोरच्यावर प्रभाव कमी जास्त पडत असतो. प्रभाव पडतो पण कमी जास्त. आणि म्हणून ह्या प्रश्नातून सम ह्या प्रश्नकर्त्याने काय समजलं पाहिजे, आपले वॉटेज म्हणजे वेटेज वाढलं पाहिजे. कळलं ना? अभ्यास अधिकाधिक करा, आपोआप लोकांचं भलं होईल ही इच्छा जरा होत जाईल.
शरीराला काही म्हणजे दुखापत झाली, काही वेदना होतात, शरीराला होतात की जाणीवेला होतात?
शरीराला दुखापत होतं पण जाणीवेला जाण आहे. समजा तुम्हाला इंजेक्शन मारलं आणि शरीर बधीर केलं, हात कापला तरी कळेल, कारण तिथे जाणीवेचं कार्य थांबलेलं आहे. म्हणजे वेदना ह्या जाणीवेला कळतात पण होतात शरीराला, पण जाणीव म्हणते मला होतात, मला ताप आला म्हणतात ना की माझं पोट दुखतं, माझ्या छाती दुखतं, म्हणजे खरं आहे कोणाचं पोट, कोणाचं दुखतं? शरीराचं. पण ते हे जाणीवेला कळतं आणि जाणीवेचं कर्तव्य धर्म आहे ते शरीर व्यवस्थित सांभाळा करतं तर करतं. म्हणजे आता गोष्ट सांगतात ना कोणाची, कबीराची. कबीराला कुत्रा चावला आणि त्याची चामडी लोंबकळत, कोणी सांगायचा कुत्ता जाने चमडा जाने, हे असं नाही, शरीराची काळजी घ्या. तो कबीर कबीर होता, ग्रेट होता, त्याच्यावर काय विचार करतो, तर कुत्ता पण जाने चमडा जाने असं नाही, आपला पाय दुखतो आपल्याला कळतं, त्याच्या सेवा करा. कळलं? असं दोन मिनिटं आधी आपण प्रश्न उत्तर आधी संपूया. आणखीन कोणाला प्रश्न असेल तर विचारा, म्हणजे पुढच्या वेळेला आपल्याला ही अजून एक प्रश्न आहे. चैतन्य शक्ती ईश्वरी शक्ती यात फरक काय? नावामध्ये फरक आहे, तत्व एकच आहे. हं? ते एक लक्षात. योगासन, व्यायाम आणि ध्यानधारणा, नामस्मरण यात काय फरक आहे? योगासन हे शरीरासाठी आहे, व्यायाम हा शरीरासाठी आहे, ध्यानधारणा हे मनासाठी आहे, नामस्मरण हे मनासाठी आहे. म्हणजे प्रत्येक जी व्यवस्था रूपाने प्रत्येकाचं हे जे कार्य आहे त्या त्याप्रमाणे ते व्हायला हवं. सगळं जीवनासाठी आवश्यक आहे. फक्त नामस्मरण केलं तर चालेल का? जेवला नाहीस, पाणी प्यायला नाहीस तर काय होईल? विचार कर, मग तुला वाटेल की सगळं जीवनासाठी आपलं आवश्यक आहे, म्हणजे फक्त मी हेच करेन असं नाही, जे जे आवश्यक आहे ते ते त्यावेळेला केलं पाहिजे. आणखी मला काही प्रश्न विचारायचा तर विचारा. कोणाला प्रश्न नाही म्हणजे सगळे तयार झालेले आहेत. असतील तर नक्की विचारा, नाही तर आपण थोडा वेळ आहे. मी मला खरं म्हणजे लवकर थांबवलं की प्रश्न एका त्यांचे असतात.
तुम्ही सांगतात की दृश्यातून रममाण होता आलं पाहिजे.
बरोबर आहे. दृश्यात आणि दृष्ट्यामध्ये दोन्हीकडे रममाण होता आलं पाहिजे. म्हणून आप जीवनविद्या तत्वज्ञान हे सुवर्ण मध्य साधतं. मी म्हटलं मग असे एका टोकाला नाही, बद्धपण आणि बुद्ध ह्याच्यामध्ये जो आहे तो सिद्ध, दोन्ही गोष्टी आपल्याला बॅलन्स करता आल्या पाहिजे. शरीराकडे दुर्लक्ष केलं तर त्याचे वाईट परिणाम आपल्याकडे येतात. म्हणून शरीराच्या अंगाने, प्रपंचाच्या अंगाने सगळं काही आपल्याला शहाणपणाने ते करता आलं पाहिजे. त्याचा चांगला परिणाम कसा घेता येईल हे लक्षात ठेवून करायचं. म्हणून प्रपंच सोडायचा नाहीये, प्रपंचामधले असलेली आसक्ती सोडायची.
आपल्याला जे सुख दुःख होतं ते आसक्तीमुळे होतं. माझं आहे, माझं आहे, माझं. तुम्ही साधी गोष्ट काय, तुम्ही कोणाच्या घरी जा, एक मस्त मगायची असेल, कोणी असेल अगदी त्याची उशी घ्या फक्त, आणि उशी घेऊन चालायला लागा, तो कसा धावत आहे तुमच्या मागे बघा. आसक्ती, कळलं? म्हणजे आपल्याला कळत नाही, आपल्या उशीबद्दल पण आसक्ती आहे, माहिती आहे तुम्हाला? तुमची उशी कोण, अरे माझी उशी कुठे घेऊन चाललास असं तो म्हणणार, कारण ती आसक्ती आहे, माझी उशी कुठे घेऊन चालला हा. आपण असं पण ना, काय उशीची किंमत आहे, जाऊन दे ना, घेतो तर घेऊन जाऊन दे, कळलं ना? पण ही आसक्ती दुःखाला कारणीभूत आहे. माझं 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 म्हणून जे आपल्याला सतत वाटतं ती दूर झाली. मग आसक्ती नको. सगळ्या गोष्टी चैतन्य भावात, म्हणजे हे सर्व देवाचं एक चैतन्य भावातून करणं हा प्रपंच करण्याचा मार्ग आहे. दुसऱ्या बाजूनी आहे ते चैतन्य स्वरूपच आहे हा बोध घट्ट धरून जीवन जगण्याचा मार्ग. म्हणजे दोन्ही आपल्याला सायमल्टेनियसली करता येणं हे जीवनविद्येचं कार्य आहे. म्हणून दोन्ही गोष्टी, म्हणजे दृश्य वाईट नाहीये, कोणतंही दृश्य वाईट नाही. आपली दृष्टी कशी असेल त्यामध्ये वाईट चांगला आपण ठरवतो. कोणताही माणूस वाईट नाहीये, आपण ठरवतो हा माणूस वाईट आहे, हा माणूस चांगला आहे, कारण आपण आपल्या भावनेतून ते पाहतो. आणि हे आपण आपल्या भावनेतून पाहताना आपण असे चांगला आणि वाईट ह्याचा भेदभाव करत असतो. जर प्रत्येक ठिकाणी चैतन्य स्वरूपच आहे तर ती ते तत्व आहे, ते शुद्धच आहे, ते चांगलंच आहे, त्याचं भलंच झालं पाहिजे हा भाव धरा. कर्म चुकत असेल समोरच्याच, त्याचप्रमाणे अंतर ठेवा फक्त कम कर्माच्या बाबतीत, की तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. मग कशाने विंचू जो चावत होता त्याला कमंडलूत घेतलं तर तो चावणार नाही. ऋषीचं दिलं होतं ना उदाहरण मग अशी, की हातात घेतलं तर तो चावणार, मग त्याला हातात नका घेऊ, कमंडलूत घ्या, त्याला वाचव, वाचवण्याचा धर्म तुझा आहे ना, कर. तो चावणार पण नाही आणि आपण त्याला वाचवू शकतो, हे शहाणपण. म्हणून शहाणपणातून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करता आल्या पाहिजे. एकांत साधनेत जाणणाऱ्या तत्वाकडे लक्ष ठेवायचे असते. नित्य कर्म करताना तत्वाकडे लक्ष कसे ठेवायचे, याला म्हणतात अनुसंधान. अनुसंधानाशिवाय लक्ष ठेवता येणार नाही. पण अनुसंधान होण्यासाठी पुन्हा पुन्हा ती कृती करण्याचा अभ्यास करायचा असतो. सतत डोळे उघडे ठेवूनच कुठे जाल कुठे बसाल, सर्व चैतन्य स्वरूपच आहे, चैतन्य स्वरूपच आहे, मनातल्या मनात धारणा पक्की झाली पाहिजे. ज्या दिवशी ही धारणा पक्की होईल, ज्या क्षणी तिथे अनुसंधान सुरू झालं, ते सहज होईल. सहज झालं की लक्ष ठेवायची गरज नाही. आता आपल्याकडे देहभावातून मी पाहतो, मी करतो, ही अनुसंधान आहे आपल्याकडे, कारण ती सवय आहे. आपण को कोण पाहतात, आपण नाव सांगतो, कोण बोलतात, फोनवर बोलतो का, मी अमुक बोलतो. हे देहभावात आपण पटकन बोलतो ना, तिथे विचार करणं चैतन्य स्वरूप बोलतो असं काय.
असं बोलायचं पण नाही, <laughs> नाही तर समोरचा घाबरेल कोण हा म्हणून, कळलं ना. म्हणून परमार्थ हा मनात करायचा असतो आणि प्रपंच हा जनात करायचा असतो. प्रपंचाच्या वेळेला प्रपंच करायचा आहे, प्रपंचापासून तोंड लपवायचं नाही. जे आपल्या वाट्याला आलेलं कर्तव्य प्रामाणिकपणे करा, लोकांच्या भल्यासाठी करा, हाच एकच विचार. तिथे मी चैतन्य आहे, मी हे सगळं एकांत साधनेसाठी आहे. दिव्य मी, अनादि मी, अनंत मी, हे एकांत साधनेत आहे. बाहेर जाऊन बोला, लोक म्हणजे ह्याचं डोकं फिरलं, म्हणजे ह्याचं डोकं खरं ठीक आहे, पण वेड्यामध्ये तुम्ही जर शहाणा गेलात तर सगळे तुम्हाला वेडाच खातील, कळलं ना. म्हणून असं जनामध्ये काय बोलायला जायचं नाही. म्हणून ही एकांत साधनेमध्ये अनुभूती घ्यायची असते आणि ही अनुभूती घेता घेता ज्या दृढ भावना होते तेव्हा अनुसंधान सुरू होतं, ते आपोआप सुरू होतं. ते होण्यासाठीच अभ्यास आहे. तो अभ्यास पुन्हा पुन्हा डोळे उघडे ठेवून सर्वत्र चैतन्य चिंतन करा. सकाळपासून जे सांगितलेले सगळे पॉईंट्स आहेत, परत रेकॉर्डिंग तुम्हाला मिळेल, ते पुन्हा पुन्हा ऐका. आणि त्याप्रमाणे अगदी प्रामाणिकपणे जर तुम्ही करायला लागला तर तुमच्या ठिकाणी अनेक गोष्टी तुम्हाला तिथे अनुभूतीला येतील. पण ते प्रत्येकाने केलं पाहिजे, केल्याशिवाय कळणार नाही. त्यामुळे अजून कोणाला काय प्रश्न विचारायचे?
आनंद तुमच्यात नाही, रस्त्यामध्ये आहे, ते कसं?
आनंद म्हणजे आपलं स्वरूप, जे चैतन्य स्वरूप आहे ते आनंदमय आहे. अनुभूती आपली आपल्याला घ्यावी लागते, तसंच आनंदाचा अनुभव आपला आपल्याकडे येतो. म्हणजे प्रत्येक व्यक्ती व्यक्तीच्या अपेक्षेत जर पाहिलं तर प्रत्येक जाणीवेत हा आनंद आहे. तो आनंद आता बघा, आपल्याला ठिकाणी ज्या वेळेला एखाद्या गोष्टी चांगली मिळाल्यानंतर जो आनंद स्फुरतो आणि तो आपल्याला अनुभवायला येतो आणि त्याच्यामुळे आपण अगदी खुशीत असतो. तो आनंदातून उड्या मारेल, काय काही करतो आपण. म्हणजे महाराजी म्हणजे सिक्सर मारली कोणी, जावेद मियांदादने सिक्सर मारली तर मला दुःख होतं, पण सचिन तेंडुलकरने सिक्सर मारली, हा काय सिक्सर मारली. आपल्या भावनेचा प्रश्न आहे हा सगळा. त्या भावनेतून आपण आनंद व्यक्त करतो. बघा दोन्हीकडे भावना आहे, दोघांनी सिक्सर मारली आहे. जावेद मियांदादचा एक गंमत सांगतो. चेतन चव्हाण म्हणून बॉलर होता काही वर्षात, ज्यांना पूर्वी क्रिकेट, चेतन शर्मा, शेवटचा बॉल होता आणि जिंकायला फक्त जर एकही रन किंवा एखादी रन दिला असता तरी जिंकलो असतो, अशी एक अवस्था होती भारताची. आणि बिचारा चेतन शर्माने बॉल टाकला आणि जावेद मियांदादने सिक्सर मारली त्याच्यावर आणि पाकिस्तान जिंकले. त्याच्यानंतर चेतन शर्मा बिचारा कधी क्रिकेटमध्ये दिसला नाही.
कळलं ना? त्याच्यामुळे लोकांचा क्षोभ किती असतो. आता काय ती सिक्सर मारली आणि जिंकले, ह्याच्यात केवढं मोठं पाप निर्माण झालं का? नाही. चांगला खेळला आणि चांगला खेळला नाही इथे आनंद आपण घेत नाही. जिंकलो की हरलो तिथे आनंद घेतो. पाकिस्तान जिंकला म्हटलं की आपण अरे असं कसं, अरे चांगले खेळ तर चांगले खेळले आहेत, जो चांगला खेळला त्याचा आनंद घ्यायचा घेत नाही. म्हणून आपल्या भावना कशा आपण आनंदासाठी परावलंबी करून ठेवलेल्या आहेत का, हा जिंकला तर आनंद होईल, हरलं तर आनंद नाही होणार, असं नाहीये. पण ही जर भावना बदलली तर तुम्हाला सगळ्या गोष्टी आनंद घेता येतो. जिंकणं आणि हरणं ह्याच्यामध्ये जर आनंद अडकवून ठेवला तर तो आनंद खरा आनंद नसतो. प्रत्येक गोष्टीत तुम्हाला आनंद घेता येतो आणि तो आनंद आपलाच असतो आणि तोच आपण अनुभवायचा असतो. म्हणून समोर आनंद आहे म्हणून तू आनंदी होत नाहीस, तर तुझ्या ठिकाणी आनंद आहे म्हणून तो आनंद तुला अनुभवायचा असतो. म्हणून दृष्ट्यामध्ये आनंद आहे म्हणतो ना, ते आपल्याच ठिकाणी आनंद आहे, तो आनंद आपल्याला अनुभवायचा आहे. म्हणून म्हटलं नुसतं स्पर्श केला तरी आनंद अनुभवता येतो, जास्त काही करावं लागत नाहीये. म्हणून सतत हे आनंदाचं स्फुरण आहे हे लक्षात घ्या. आनंदातून हे जीवन चाललेलं आहे आणि जेव्हा आनंदातून जीवन चाललंय पाहिलं की आनंदमय वृत्तीने आपण पाहतो. तीच भावना आपली बदलली तर आपण दुःख, दुःखी, निराशा सगळं होतो. कळलं ना? समजा आपल्या घरी अगदी पूर्वीच्या काळी अगदी मृत्यू झाला तर लोक तिथले दुःखी होतात. किती दिवस दुःखी होता तो? आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस, महिना. आणि नंतर मग अशी एक काही ठिकाणी पद्धत आहे, हे सगळं झाल्यानंतर एकमेकाला विडा देतात, पानाचा विडा, आनंदाने राहता, म्हणजे सगळं दुःख गेलं. आपण आपल्या भावना बदलायच्या असतात की आहे ती वस्तुस्थिती आहे, जी व्यक्ती गेली आहे त्याच्याबद्दल वाईट वाटणं बरोबर आहे, पण त्याचं भलं व्हावं हा विचार करा आणि शांतपणे आपल्याला आपलं जीवन जगता आलं पाहिजे, हेच खरं आहे. ते दुःख करून काही लोक कामावर जात नाहीत, हे जात नाहीत, म्हणजे स्वतःचं नुकसान करून घेतात दुःख होऊन, पण ते काही बरोबर नाही. वस्तुस्थितीचा स्वीकार आणि तिला सुरेख आकार देणं ही यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. हे जे सद्गुरू सांगतात ते आपल्या लक्षात घ्यायचं. आणि म्हणून आपल्याकडचा आनंद आपणच अनुभवायचा आहे. आणि आपलं आपलं म्हणजे ह्या देहातून असलेली ही जाणीव, ह्या जाणीवेने सगळं अनुभवायचं आहे. ही जाणीव ज्ञान प्राप्त करून घेतलं तर ती आनंद सहज अनुभव घेते, आणि अज्ञानात राहिले तर तो आनंद अनुभवू शकणार नाही. म्हणून हे मग ते आनंद काय म्हणजे बाहेर आनंद घ्यायला जातो आपण, पार्ट्या करूया, पिक्चर बघूया, हा आनंद बाहेरचा मिळवण्याचा प्रयत्न करतो. खरं म्हणजे तिथे काय होतं, आनंद कशामुळे होतो सांगा बरं?
तुम्ही सुंदर पिक्चर बघितला, आनंद झाला, आवडीचा पिक्चर बघितला, अगदी मारामारीचा पिक्चर पण आवडीचा असतो कोणाकोणा, मारामारी छान मस्त मारामारी होती असे म्हणतो ना आपण. माणसाचा आनंद कुठे असेल, बाहेरचा आनंद सांगू शकत नाही. कोणाला दारू पिण्यात आनंद असतो, मग ह्याचा अर्थ काय, तिथे आनंद का होतो? हाही आनंद आपल्यालाच होत असतो. आपलं मन त्या ठिकाणी जेव्हा स्थिर होतं, स्थिर होतं, पिक्चर पाहण्यात ते समरस होतं, ते स्थिर होतं म्हणजे त्या तत्वाशी समरस होतं, त्या आपल्याचा आनंद आपल्याला अनुभवायला येतो आणि आपल्याला वाटतं त्याच्यापासून आनंद मिळाला. कळलं ना? खरं हा आनंद आपलाच असतो, पण आपल्याला ज्या भावना आहे त्या भावनेतून जेव्हा आपण त्या गोष्टीशी समरस झालो की त्या जाणीवे ठिकाणी आनंद प्रगट होतो आणि तो आनंद झाला म्हणतो. म्हणजे दारू पिणारे चार माणसं आहेत, संध्याकाळी पार्टी, त्यांचे किती काय मस्त हे चाललेले असणार, अरे संध्याकाळी भेटूया, अरे संध्याकाळी भेटूया, हे सगळं चाललेलं असतं ना. आता प्याले तिथपर्यंत आनंद बरोबर आहे, खूप प्याले मग पडले, मग आनंद कुठे गेला? हा भाग लक्षात ठेवा की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण आपल्या जीवनामध्ये जगण्यामध्ये ज्या काही चुका करतो तिथे आपलं सगळं आनंदाला मुकतो. आता मी मगाशी त्या इंजिनियर देव माणूस होता, पण नुसतं व्यसनातून आपली तब्येत खराब करून घेतली, शरीराचं नुकसान करून घेतलं. म्हणजे कर्म चुकलं तर वाईट परिणाम मिळतो, तिथे आनंद कसला येणार? कळलं ना? म्हणजे ते ज्यावेळेस पिण्याची त्यांची गंमत सांगतो, सकाळपासून अगदी प्रामाणिकपणे काम करायचे, सहा साडेसहा झाले की लगेच तोंड बिंड धुवायचे, मग ते काय म्हणतात कोलन कसलं वॉटर असतं ते काय त्याला म्हणजे स्प्रे सारखं असायचं त्यांच्यावर, ते असे मारायचे, आता कसं बरं पावडर बिवडर लावायचे, चला आता जाऊया. <laughs> म्हणजे इतका उत्साह असायचा बिचारा की काय आनंदाची गोष्ट आहे असं त्याला वाटत. दिवसभर काम केलं, कष्ट केले, आता मला आता कोणी विचारायला नाही पाहिजे, मी आपलं झालं, स्वतःच्या पैशाने पाहिजे, कोणाला प्यायला जायचं काय असं नाही, पण त्याच्यातून आपलंच आरोग्य बिघडवलं त्याचं काय? अतिशय पिण्यामधून आपण आपलं आरोग्य बिघडवलं. म्हणजे कोणती गोष्ट चांगली आणि वाईट असं जे म्हणतो ना, ते मर्यादेत केल्या तर चांगली असते, मर्यादा क्रॉस झाली की वाईट असते. कोणतीही गोष्ट तर जर तुम्ही चांगलं वाईट म्हणता ना, ती मर्यादा आपल्या लक्षात आली पाहिजे, कोणत्या मर्यादेत कोणतं कोण कोण काय करतं. जीसस क्राईस्ट पण वाईन पाहिजे ना हो, असं म्हणतात, मला नाही माहिती. <laughs> मर्यादित होतं, वाटेल तसे नव्हतं ना पीत असतील तर. पण हा सगळा जो प्रकार आहे तो मर्यादा आपल्या लक्षात राहिली पाहिजे. तर मर्यादेमध्ये सगळीकडे आनंद आहे हे लक्षात घ्या. कोणती गोष्ट मर्यादा क्रॉस झाली की आनंद गेला, मग तो राहत नाही.
ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात कंठ राहू. सद्गुरुनाथ महाराज.